Vasai विरारमध्ये भव्य शिवराज्याभिषेक सोहळा, शिवमय वातावरणात ऐतिहासिक सोहळ्याची साक्ष. वसई विरार शहर महानगरपालिका आणि माननीय स गुरुजी गोळवलकर चॅरिटेबल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त संस्कृती महाराष्ट्राची राजे शिवछत्रपती या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ओम साई कला मंच प्रस्तुत शिवराज्याभिषेक सोहळा होता, जो अतिशय उत्साहात, दिमाखात व शिवमय वातावरणात संपन्न झाला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता साईनगर मैदान, वसई पश्चिम येथे हा भव्य सोहळा पार पडला. शिवप्रेमींनी या सोहळ्याला उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला वंदन केले. हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा सोनेरी क्षण जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. उपस्थित शिवभक्तांनी जयघोष करत सारा परिसर शिवमय केला. या प्रसंगी श्री विवेक भाऊ पंडित, अध्यक्ष, मंत्री दर्जा, आदिवासी विकास आढावा समिती, प्राध्यापक मंदार भानुशे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती लाभली. प्रमुख अतिथी म्हणून सौ स्नेहा दुबे पंडित, आमदार वसई, श्री राजन नाईक, आमदार नालासोपारा उपस्थित होते. वसई विरार महानगरपालिका आयुक्त माननीय अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त माननीय श्री संजय हेरवाडे, श्री महेंद्र पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष श्री निलेश तेंडोलकर, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री राजाराम मुळीक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष श्री ईश्वर धुळे, आर पी आय जिल्हाध्यक्ष श्री सुरेश रेंजड, श्रमजीवी संघटना जिल्हाध्यक्ष श्री अजित सिंह, अध्यक्ष श्री बिजेंद्र कुमार, सचिव, सर्व मंडळाचे अध्यक्ष, मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. पराक्रम, दूरदृष्टी, प्रशासन कुशलता आणि लोककल्याणकारी विचार यांना उजाळा देण्यासाठी आयोजित हा सोहळा उपस्थित नागरिकांसाठी अविस्मरणीय ठरला. शिवरायांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे आणि भविष्यातील पिढीसाठी दिशादर्शक असून या सोहळ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला.